मसाला मी असा व्यवस्थित चांगला निवडून करून असा गरम करून ह्या पा थंड करून घेतलेला आहे. ह्या पा हे सगळं मिरे, लवंग, करणफूल, मसाला विलायची, हे घरची स्वयंपाकात वापरतात हिरवी विलायची, ह्या पा पूर्ण मी हे असं निवडून घेतलेलं आहे. रामकृष्ण हरी मंडळी. तर चला तर आता दुपारची वेळ झालेली आणि आपण दुपारीच व्हिडिओला सुरुवात केलेली. तर चला तर तुम्हाला मी मसाला दाखवते आणलेला पोरांनी. विलायची आणलेली आपली हिरवी विलायची, हे पण भरपूर आणलेले पोरांनी. म्हणजे याला काय नाही, मी थोडंफार वापरणार आहे बाकीचं. आणि मी मसाला पावडर पण घरी तयार करून ठेवणार आहे आणि हॉटेलसाठी पण मसाला पावडर तयार करून द्यायची. आणि म्हणलं चला आपण मसाल्याला वापरू, हॉटेलला देऊन काही घरी पण ठेवू, आपल्याला कधी अशी रेसिपी काय घरात बनवायचं असलं तर. हे विलायची आणलेली आणि हे पण नाकेश्वर म्हणतात ह्याला. हे पाहिजे नाकेश्वर आणलेले. आणि हे मसाला विलायची आणि हे आणि हिला जावित्री म्हणतात, ही जावित्री. आणि हे तमालपत्र घरी पण भरपूर आहे. हे पा घरी पण खूप आहे, तरी पण हे आणले पोरांनी, माहीत नव्हते त्यांना घरी आहे का नाही ते. आणि याला काय म्हणतात आणि हे नाकेश्वर म्हणतात. आणि याला मला नाव आठवना मंडळी, काय आहे ते तुम्ही मला जरूर जरूर कमेंट करून सांगा. हे आणखी पाहूत काय काय आणले ते. आणि ह्या हे पण जावित्रीच आहे. काय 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 मसाल्याची नावं पण आठवणीत राहीना. आणि पा धने आणलेले आहेत भरपूर. आणि पा हे लवंग आणलेले आहेत आणि हे जायफळ आणि हे मिरे, कारण लवंग आणि मिरे जास्त तिखटपणा असतो म्हणून हे कमी कमी वापरायचे असतात कधी पण. आणि हे शहाजिरे आणलेले, असा भरपूर सगळा मसाला आणलेला आहे पोरांनी मंडळी. आणि तसं तर नाही का माझ्याकडं ह्या पा भरपूर सारा मसाला आणला. ह्या पाय घरी तमालपत्र होतं आणि घरी धने होते, ह्या पाय दगडी फुल होतं घरी, तरी पण पोराने आणले. आणि ह्या पा तसं तर माझ्याकडं नाही का नेहमीसाठी ह्या पा असा नेहमीसाठी माझ्याकडे असा भरपूर मसाला असतो. तर ह्या पाय करणफूल आहे, जावित्री आहे, हे काय म्हणतात हे दोन्ही सारखं दिसतंय मंडळी, तुम्हाला माहीत असलं तुम्ही कमेंट करून सांगा. हे पा पुन्हा लवंग, मिरे. पा मंडळी मी काय केलेलं आहे, पूर्ण जे मसाला तुम्हाला दाखवला होता ना, त्या पा पूर्ण मसाला मी असा व्यवस्थित चांगला निवडून करून असा गरम करून ह्या पा थंड करून घेतलेला आहे. ह्या पा हे सगळं मिरे, लवंग, करणफूल, मसाला विलायची, हे घरची स्वयंपाकात वापरतात हिरवी विलायची, ह्या पा पूर्ण मी हे असं निवडून घेतलेलं आहे. एवढा कचरा घाण निघालेले. हे शहाजिरे पण गरम करून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये आता मेथ्या राहिलेल्या आहेत, तर मेथ्या आहेत घरामध्ये, तर त्या पण थोड्याशा मी गरम करून घेणार आहे. आणि आता खोबरं राहिले तर खोबरं तिथं हॉटेलवर ग्रेव्ही करतात ना, त्या त्या ग्रेव्हीसाठी हे पूर्ण मसाला आहे, घरी दिलेला आहे गरम करून मिक्सरमधून काढा म्हणून. आणि ग्रेव्हीपेक्षा खोबरं आणि काजू ते तिकडं हॉटेलवरच ते बॉईल करून घेतात, तर ते नाही इकडं दिलं, फक्त हे जे गरम मसाला आहे ना ते दिलेलं आहे. आणि यातलाच मी जसं थोडं थोडं अर्धा पाऊण किलो मिरच्या त्याला यातलाच मसाला घेऊन वापरणार आहे. तर चला तर आता मी तुम्हाला निवडताना करताना भाजताना दाखवला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी निवडून भाजून थंड झालेले. आणि आता मिक्सर पण इथं जोडलेले आहे. आता मिक्सरमधून मी हे बारीक करणार आहे. चला तर आता बारीक झाल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट दाखवू. तर मंडळी पहा, पूर्ण मसाला व्यवस्थित निवडून करून वेगवेगळी पावडर केली, काय दोन दोन वस्तू एकत्र केल्या, काय असं सगळं पाहे तयार झालेले. आणि पाहे आणि नाही का आता हे सगळं मी काय केलेले चाळणीनं चाळून सगळ्याचं चाळून जे वरी थोडं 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 राहिलं ना सगळ्याचं, तर ती पण एकत्र करून मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलेले. पण ते का नाही आता फिरवलं ते याच्यानंतर आता काही हे जास्त बारीक होईना. आणि याच्यात काय नाही दगडी फूल हे ते नरम आहे. आणि आता हे पण मी आता याच्यात मिक्स करणार आहे. आणि झाला पाहिजे आपल्या हॉटेलच्या ग्रेव्हीचा गरम मसाला आहे. आणि आता दालचिनी पण निबर असते ना साल, दालचिनी काजू खोबरं हे हॉटेलवर ते पोरं बॉईल करणार आहेत आणि ग्रेव्हीमध्ये टाकणार आहेत. कारण म्हणजे हॉटेलवर पण मोठं मिक्सर आहे आणि तिथं पण तिथले पोरं कामाचे बारीक करून टाकू शकतात, पण आम्ही स्वतः लक्ष घालतो. चला म्हणलं कसं पोरं काडी कचरा हे ते असं बघत नाहीत, पहा किती कचरा निघालेले. तरी असे सगळे आम्ही घरी व्यवस्थित निवडून पाकडून घाण गुण काढून व्यवस्थित गरम करून चाळून व्यवस्थित करून पावडर देतो. तर पहा कसा वाटला आमचा गरम मसाल्याचा आजचा छोटासा ब्लॉग. आवडला जरूर जरूर कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.